सध्या कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एकच गाणं व Hook Step आपल्याला दिसतेय, ती म्हणजे ajay devgn व mrunal thakurचं Pehla Tu Duja Tu. खरं तर याआधीही अजयची अशी अनेक गाणी आली होती ज्याच्या हुक स्टेप्स या व्हायरल झाल्या होत्या. मात्र पहिल्यांदाच या गाण्याच्या स्टेप्सवर अजयनं स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. इतकंच नाही तर त्याची बायको अभिनेत्री kajol हिने देखील यावर रिॲक्शन दिली आहे. ajay devgn व mrunal thakur यांच्या son of sardaar 2 या चित्रपटातील Pehla Tu Duja Tu तीजा तू चौथा तू या गाण्यांच्या ओळींवर अजय व मृणाल हाताच्या बोटांनी Hook Step करताना दिसतायत. यावर प्रेक्षकांनी त्यांना ट्रोल केलंच, पण नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत kajol म्हणाली, मला असं वाटतं की अजय हा इंडस्ट्रीतील सर्वोत्तम डान्सर आहे, कारण तो एकमेव असा व्यक्ती आहे जो त्याच्या हाताच्या बोटांचा वापर करून नाचू शकतो. आधी असं होतं की तो चालत यायचा आणि त्यानुसार म्युझिक असायचं. आता तर तो नाचताना फक्त बोटांचा वापर करतोय. मला असं वाटतं तो आपल्या इंडस्ट्रीतील सर्वात हुशार डान्सर आहे. आता kajolनेच नकळत अजयला ट्रोल केलंय असं काहीसं चित्र दिसतंय. son of sardaar 2 या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला अजय देवगणनं स्वतःही रिॲक्शन दिली होती. तो म्हणाला, तुम्ही लोक माझी मस्करी करता, पण माझ्यासाठी हे एवढं करणं सुद्धा खूप कठीण होतं, तरी ते मी केलं, त्यासाठी तुम्ही आभारी असायला हवं. सध्याच्या Bollywoodचा आढावा घ्यायचा झाला तर अजय kajol हे इंडस्ट्रीतलं गाजणारं पॉवर कपल नक्कीच ठरलंय. तानाजीच्या यशानंतर जरी kajol अजय एकत्र दिसत नसले तरी इंडिव्हिज्युअली दोघेही Bollywood गाजवतायत. लवकरच kajol महारग्नी क्वीन ऑफ क्वीन्स या ॲक्शन सिनेमात दिसणार आहे, तर ajay devgn दे दे प्यार दे 2, गोलमाल 5 व दृश्यम 3 मध्ये झळकणार आहे. त्यामुळे आगामी काही वर्ष अजय kajolचीच असणार हे मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.